Maharashtrian food 328 आजची रेसिपी आवळ्याचा मुरंबा. या ठिकाणी आपण आवळे व्यवस्थितरित्या उकडून घेतले. तुम्ही बघू शकता, इथं जे आवळे आपण उकडून घेतले होते ते सोलून घेतले किंवा अशा पाकळ्याप्रमाणे आला त्याच्या पाकळ्या निघतात. आवळे व्यवस्थित पुसून घ्यायचे. मी ते पाकळ्या काढल्या, तुम्ही हवे असेल तर अख्खे ठेवू शकता. या ठिकाणी आपण कढई तापत ठेवली. आता आपण आवळे घालूया. त्यानंतर घालतोय गूळ. 250 ग्राम आवळे घेतले, त्यामुळं 250 ग्रामच गूळ घेतलाय. थोडी साखर. पाक घट्ट होऊ नये म्हणून थोडी साखर घालायची. हे आपण मंद आचेवर 30 मिनिटं ठेवूया. गूळ पूर्ण वितळल्यानंतर अर्धा तास झाकण ठेवून शिजवायचे. मध्ये मध्ये चेक करायचे. मध्ये मध्ये चेक करायचे आणि हलवून घ्यायचे.
अशा पद्धतीने आपला आवळ्याचा मुरंबा तयार आहे. अशा पद्धतीने आपला आवळ्याचा मुरंबा तयार आहे. maharashtrian food 328 आजची रेसिपी मुरंबा. तो कसा बनवायचा, काय प्रमाणात बनवायचा ते आपण बघूया. हा आवळ्याचा मुरंबा थंड झाल्यानंतर तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता.